महाराष्ट्राचा खेळ म्हटलं का कुस्ती, मर्दानी खेळ, लाल मातीतला खेळ. अनेक पैलवान डबल महाराष्ट्र केसरीच्या माध्यमातून चलो दिल्लीचा नारा करत आहेत. यातच उमेदवारी मागे घेण्यास तयार चंद्रहार पाटील. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून काँग्रेस व शिवसेना यांच्यात चुरस निर्माण झाली असून सांगलीच्या जागेवर हक्क आमचाच असे काँग्रेस ठामपणे सांगत आहे व आपली नाराजी व्यक्त करत आहे. यावर प्रतिउलट महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राचा लाडका पैलवान चंद्रहार पाटील यांनी उत्तर दिले की माझी व माझ्या उमेदवारीची अडचण होत असेल तर मी उमेदवारी मागे घेण्यास तयार आहे, परंतु शेतकऱ्याचा सुपुत्र दिल्लीला जात असताना, खासदार होत असताना तुम्हाला नको असेल तर ठामपणे तुम्ही सांगा, तर मी माझे माघार घ्यायला तयार आहे, असा इशाराच महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिला आहे.